ICC Women's ODI World Cup लवकरच सुरू होतोय हे तर तुम्हाला आत्तापर्यंत कळलं असेलच, पण आज आम्ही तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल अपडेट घेऊन आलोय. चला तर मग जास्त वाट न बघता जाणून घेऊयात या काही खास गोष्टी. यावर्षी 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025 या काळात खेळवला जाणार आहे ICC Women's ODI World Cup. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हा विश्वचषक होणार आहे आपल्या भारतामध्ये आणि श्रीलंकेत. आणि एक गोष्ट खरी आहे, 13वा महिला वर्ल्ड कप ही केवळ एक टुर्नामेंट नाही आहे, तर महिला क्रिकेटच्या इतिहासातलं एक भव्य पर्व ठरणार आहे. यावेळी एकूण 8 संघ वर्ल्ड चॅम्पियन्स बनण्यासाठी एकमेकांना भिडताना आपल्याला दिसतील. भारत आणि श्रीलंका होस्ट, तर ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, साऊथ आफ्रिका आणि न्यूझीलंड यांना डिरेक्ट एंट्री मिळाली आहे. पाकिस्तान आणि बांगलादेश यांनी क्वालिफायरमधून आपली जागा पक्की केली आहे. म्हणजेच काय, तर सगळे लेजंड्स आणि काही एमर्जिंग स्टार एकत्र येऊन क्रिकेट चाहत्यांना देणार आहेत भन्नाट सामने. आता थोडंसं फॉर्मॅटबद्दल बोलूया. या वर्ल्ड कपचं सिंगल राऊंड रॉबिन असं स्वरूप असणार आहे. म्हणजेच प्रत्येक संघ इतर 7 संघांविरुद्ध एक एक मॅच खेळणार आहे आणि त्यातूनच वरचे 4 संघ थेट सेमीफायनलमध्ये एंट्री करणार आहेत. आणि मग 2 नोव्हेंबरला होईल तो महाअंतिम सामना, ज्याची उत्सुकता आपल्याला आत्तापासूनच लागलेली आहे. यावेळीच्या वर्ल्ड कपची आणखी एक खास गोष्ट म्हणजे याचं हायब्रिड होस्टिंग मॉडेल. फक्त भारतातच या वर्ल्ड कपचे सगळे सामने होतील असं नाहीये, तर श्रीलंकाही आपल्यासोबत यजमानपद स्वीकारणार आहे. पाकिस्तानचे सगळे सामने आणि ते क्वालिफाय झाले तर त्यांची सेमीफायनल आणि फायनल हे मात्र श्रीलंकेतच होतील, भारतात नाही. स्टेडियमबद्दलही आपल्याला थोडंसं जाणून घ्यावं लागेल. भारतात DY Patil stadium Navi Mumbai, Barsapara stadium Guwahati, Chinnaswamy stadium Bengaluru आणि ऐतिहासिक असं ईडन गार्डन कोलकाता अशी काही ठिकाणं सज्ज झाली आहेत. तर दुसरीकडे श्रीलंकेत कोलंबो प्रेमदासा स्टेडियम आणि गॅले इंटरनॅशनल स्टेडियम यासारखी ठिकाणे सज्ज झाली आहेत. पण या सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे प्राईज मनी. यावेळच्या महिला वर्ल्ड कपसाठी तब्बल 13.88 मिलियन US dollar म्हणजेच साधारणतः 122.5 कोटींची बक्षीस रक्कम ICCनं ठेवलंय. हे फक्त 2022 मधल्या वर्ल्ड कपपेक्षा जास्त नाहीये, तर 2023च्या पुरुष वर्ल्ड कपपेक्षा सुद्धा जास्त आहे. हो, अगदी बरोबर ऐकलंय. या महिला वर्ल्ड कपनं सुरू होण्याआधीच इतिहास रचलाय. यापैकी जो वर्ल्ड चॅम्पियन होईल त्या संघाला मिळेल जवळपास 30 कोटी, उपविजेत्यांना जवळपास 20 कोटी, तर सेमीफायनलमध्ये हरलेल्या संघांना प्रत्येकी 10 कोटी मिळतील. खरं तर ICCचे चेअरमन जय शहा यांनी याला महिला क्रिकेटसाठीचं डिफायनिंग माइलस्टोन असं म्हटलंय. हे केवळ पे पॅरिटीकडे एक मोठं पाऊल नाही, तर पुढच्या पिढीच्या महिला खेळाडूंसाठी एक प्रेरणा देणारं आहे. इतिहासावर नजर टाकली तर महिला वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियाचा दबदबा राहिलेला आहे. इंग्लंडनेही काही वेळा हा किताब आपल्या नावावर केलेला आहे. भारत मात्र अजूनही आपल्या पहिल्या वुमेन्स ODI world कपच्या विजेतेपदाच्या प्रतीक्षेत आहे. 2005 आणि 2017मध्ये आपण फायनल गाठली होती खरी, पण हॅपी एंडिंग काही मिळालं नाही. पण यावेळी घरच्या मैदानावर खेळताना भारतीय संघाकडून मोठ्या अपेक्षा असतील. महिला वर्ल्ड कपचा इतिहास म्हटलं की काही दिग्गज नावही विसरता येत नाही. डेबी हॅकली, मिताली राज, शार्लेट एडवर्ड्स यांची बॅटिंग अजूनही आठवते.
आणि बॉलिंगमध्ये तर आपल्या झुलन गोस्वामीने सर्वाधिक 43 विकेट घेतल्यात.
आता Suzie Bates, Harmanpreet Kaur, Smriti Mandhana, Alyssa Healy, Sophie Ecclestone अशी सध्याची नावं या वर्ल्ड कपमध्ये चमकतील यात शंका नाही.
तर मंडळी, तयार राहा, कारण 30 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे महिला क्रिकेटची सर्वात मोठी कॉम्पिटिशन. ही फक्त सामने जिंकण्याची स्पर्धा नाहीये, तर पुढच्या पिढीला स्वप्न बघायला शिकवण्याचं एक परफेक्ट प्लॅटफॉर्म आहे. भारतीय संघ घरच्या मैदानावर उतरतोय. आता बघूया आपल्या महिला क्रिकेटर्स इतिहास रचणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा स्पोर्ट्स अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा.